ऑफरला फक्त 350 रुपयाला बसणार. शेतीच आहे, पण आपल्या मुलचंद मिलला फक्त 430 रुपयाला बसणार. नारायणपेठमध्ये आहे, 1550ची साडी आहे, पण ऑफरमध्ये फक्त 550 रुपयाला बसणार. लोटस पैठणी आहे मुनियारमध्ये, 1230ची आहे, पण आपल्या मुलचंद मिलला फक्त 630 रुपयाला बसणार आहे. 850ची आहे, पण ऑफरमध्ये फक्त तुम्हाला 450 रुपयाला बसणार. सिल्कची साडी आहे दीदी, 680 रुपयाची आहे, पण आपल्या मुलचंद मिलला फक्त ऑफरला तुम्हाला 380 रुपयाला बसणार आहे. असं सिल्वर बॉर्डरमध्ये आहे ही साडी, 1050ची आहे, पण आपल्या मुलचंद मिलला ऑफरला फक्त 550 रुपयाला बसणार आहे. हे असं बनारस सिल्कमध्ये आहे आणि ऑफरमध्ये आहे दीदी. 1600ची साडी आहे, पण ऑफरमध्ये फक्त तुम्हाला 800 रुपयाला बसणार आहे. 3000ची साडी आहे, तुम्हाला ऑफरला फक्त 1300 रुपयाला बसणार आहे. 3200ची आहे, तुम्हाला 1200 रुपयाला बसणार. सॉफ्ट सिल्कमध्ये आहे दीदी, 3500ची साडी आहे, पण ऑफरला फक्त 1580 रुपयाला बसणार आहे तुम्हाला. 1830ची आहे, तुम्हाला 930ला बसणार आहे. हे बघा, ही 3080ची आहे, पण तुम्हाला ऑफरला फक्त 1080ला बसणार आहे साडी बघा.
वाव, सही.
3500ची आहे, पण आपल्या मुलचंद मिलमध्ये फक्त 1380 रुपयाला बसणार आहे. हे पण एकदम साऊथ इंडियनमध्ये आहे. ह्याला पण दीदी असं कॉन्ट्रास्ट एक ब्लाऊज दिलेला आहे.
हा,
हे बघा, हे असा पूर्ण डिझाईनचा ब्लाऊज दिलेला आहे, पूर्ण स्टोन वर्कमध्ये.
वाव, बॉर्डर खूप छान आहे याची.
आणि दीदी ह्याच्यामध्ये दोन पॅटर्न आहेत, एकाला असं अशामध्ये ब्लाऊज दिलेला आहे आणि दुसरा पॅटर्न आहे त्याला एक कॉन्ट्रास्टमध्ये पण दिलेला आहे आणि एक सिम्पल पण दिलेला आहे स्टोन वर्कमध्ये.
म्हणजे दोन्ही.
अशामध्ये हे बघा,
अरे वा, हा पदर बघा तुम्ही, आणि किती सुंदर पदर आहे.
एकदम नवरा नवरी असे असतात ना, ते डोलीची पूर्ण डिझाईन दिलेली आहे त्याला आणि पूर्ण असं स्टोन वर्कची लेस दिलेली आहे.
आणि ह्यात कलर पण
4000ची फक्त 2080ला.
ओके,
गाजरी कलरचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे आणि पूर्ण अशी व्हाईट कलरची साडी दिलेली आहे.
व्हाईट कलर.
हे बघा, खूप सुंदर वाटणार ते. हा ब्लाऊज पण दिलेला आहे, हा पदर.
वाव, खूपच सुंदर आहे, मस्तच, एकदम मस्त. आणि याची
4900ची आहे, पण आपल्या मुलचंद मिलला फक्त 2900ला बसणार आहे.
हाय हॅलो नमस्कार, welcome back to mansi shopping vlog. तर मी आज आलेली मुलचंद मिल PCMC ह्या ब्रँचला आणि नवीन शॉप नवीन लोकेशनला आलेला आहे. तुम्हाला मागच्या पण व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं. तर आज आपण लग्न सराईनिमित्त कलेक्शन कव्हर करणार आहोत. अगदी 350 पासून सुरुवात आहे, म्हणजे देण्या घेण्याच्या पण आहेत आणि तुम्ही वेअर करू शकता अशा पण फॅन्सी साड्या याच्यामध्ये आहेत. तर आपल्यासोबत आहे ज्योती मॅडम, तर आपण त्यांच्यासोबत आज कलेक्शन बघ.
तर आपलं मुलचंद मिलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आपण आता लग्न सराई निमित्त नवीन व्हरायटी आलेली आहे, ते तुम्ही दाखवते तुम्हाला. हे बघा, ही दीदी 650ची साडी आहे, पण आपल्या मुलचंद मिलमध्ये ऑफरला फक्त 350 रुपयाला बसणार. आणि हे सगळं साऊथ इंडियन पॅटर्न आहे. ह्याच्यात तुम्हाला दीदी सगळे लाईट कलर भेटतील, 4-5 कलर भेटतील. हे पूर्ण साडीला अशी ऑल ओव्हर बुट्टी आहे. हे बघा, असा पदर येतो आणि असं कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाउज आहे.
पदर आहे, मस्तच.
खूप छान आहे. ह्याच्यात 3-4 कलर पण भेटून जातील दीदी तुम्हाला.
अच्छा
हे बघा, हे पण एक छान पॅटर्न आहे, 830 आहे, पण आपल्या मुलचंद मिलला फक्त 430 रुपयाला बसणार.
अच्छा, 430 ला फक्त. हा,
हा, फक्त 430 ला. पूर्ण म्हणजे साऊथ इंडियन पॅटर्न आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कलर डिझाईन पण भेटून जाते.
मस्त.
हे बघा, हे नारायणपेठमध्ये आहे, 1550ची साडी आहे, पण ऑफरमध्ये फक्त 550 रुपयाला बसणार तुम्हाला.
अच्छा, 1550 ची ऑफर मध्ये 550 ला.
550 रुपयाला बसणार.
अरे वा, मस्त ऑफर चालू
साडी पण खूप छान आहे दीदी. हे बघा,
आणि सॉफ्ट पण आहे, एकदम सॉफ्ट,
एकदम सॉफ्ट आहे, कशी पण यूज करू शकता, म्हणजे एकदम फुगणार वगैरे नाही, एकदम लाईट वेट बसते.
लाईट वेट बसेल.
हे बघा, ही पण दीदी लोटस पैठणी आहे मुनियारमध्ये, 1230ची आहे, पण आपल्या मुलचंद मिलला फक्त 630 रुपयाला बसणार आहे.
काय म्हणता, ही 630ला आता.
फक्त 630 रुपये दीदी.
वा सही.
हे बघा, साडी खूप छान आहे दीदी, असं पूर्ण मोरची डिझाईन दिलेली आहे पदराला.
वा
हे बघा,
एकदम सुंदर, मस्तच.
हे बघा, हे पण खूप सुंदर साडी आहे दीदी, 850ची आहे, पण ऑफरमध्ये फक्त तुम्हाला 450 रुपयाला बसणार आहे.
वाव मस्त,
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला 4-5 कलर, 4-5 डिझाईन भेटून जातील.
सही, एकदम मस्त.
लग्न सराईती निमित्तमध्ये छान आहे पॅटर्न देण्यासाठी, घेण्यासाठी. हे बघा, कॉटन सिल्कची साडी आहे दीदी, 680 रुपयाची आहे, पण आपल्या मुलचंद मिलला फक्त ऑफरला तुम्हाला 380 रुपयाला बसणार आहे.
वाव मस्त. कॉटन सिल्क पण आहे ना तुमच्याकडे? आणि ते पण ऑफरमध्ये पण आहे.
हां, कॉटन सिल्कमध्ये ऑफरमध्ये आहे दीदी. हे बघा, साडी खूप सुंदर आहे, काठ वगैरे पण खूप छान दिलेले आहेत त्याला आणि ऑफरमध्ये आहे.
वा मस्त. आणि विशेष म्हणजे आणि छान अशी ऑफिसला पण आपण घालू शकतो एकदम मस्तच.
हे बघा, एकदम ऑफिस वेअर साडी, कशी पण तुम्ही म्हणजे ऑफिसला वगैरे जाताना आणि एकदम लाईट वेट, म्हणजे नॉर्मल यूज पण करू शकता तुम्ही त्याला, खूप छान आहे.
हा मस्तच.
हे बघा, आता असं सिल्वर बॉर्डरमध्ये आहे ही साडी, 1050ची आहे, पण आपल्या मुलचंद मिलला ऑफरला फक्त 550 रुपयाला बसणार आहे.
वाव मस्त.
हे बघा, ह्याच्यात पण तुम्हाला 4-5 कलर, 4-5 डिझाईन भेटतील तुम्हाला सिल्वरमध्ये.
550ला सिल्वर मध्ये.
म्हणजे
मग याचा पदर कसा असंच असणार आहे का म्हणजे?
हा हे पूर्ण सेल्फमध्ये आहे. हे बघा, असं सेल्फमध्ये आहे, पदर असा लाइनिंगचा पदर येणार आहे,
ओके ओके, अच्छा.
असं
वाव मस्त.
लाइनिंगचा पदर आहे. हे बघा, हे असं बनारस सिल्कमध्ये आहे आणि ऑफरमध्ये आहे दीदी. 1600ची साडी आहे, पण ऑफरमध्ये फक्त तुम्हाला 800 रुपयाला बसणार आहे.
वाव 800ला म्हणजे 50% डिस्काउंट कम्प्लीट.
फक्त 800 रुपयाला हां, फक्त 800 रुपयाला बसणार आहे. साडीचं फॅब्रिक पण एकदम सॉफ्ट आहे दीदी आणि काठ पैठणी काठ आहेत, एकदम छान डिझाईन पण दिलेली आहे त्याला.
चटई बॉर्डर आहे ना?
ह्याच्यात तुम्हाला 5-6 डिझाईन भेटेल बघायला आणि कलर पण भेटेल. हे बघा, साडीला ऑल ओव्हर बुट्टी आहे दीदी.
वाव मस्त, एकदम सुंदर. काठ खूप छान आहे साडीचे.
हे बघा, पदर पण एकदम कॉन्ट्रास्टमध्ये आहे, ऑल ओव्हर साडीला बुट्टी येणार आहे.
मस्त.
हे बघा, आता ट्रेंडमध्ये चाललेली साडी म्हणजे कलांजली पैठणी.
कलांजली राईट.
ही दीदी 3000ची साडी आहे, तुम्हाला ऑफरला फक्त 1300 रुपयाला बसणार आहे.
वा 3000ची 1300ला.
1300 रुपयाला. हे बघा, खूप सुंदर साडी आणि एकदम सॉफ्ट आहे.
मस्तच. आणि सॉफ्ट आहे एकदम.
हा, एकदम सॉफ्ट आहे. हे बघा,
वाव
पदर वगैरे पण खूप छान दिलेला आहे,
पदर बघा एकदम खूपच रिच पदर, एकदम सुंदर पदर आहे बघायचा.
पिकॉपचे डिझाईन दिलेलं आहे पदराला.
पिकॉकचं डिझाईन आहे. वाव मस्त.
1330 म्हणलात ना तुम्ही?
हा दीदी, 3030चे तुम्हाला 1300 रुपयाला बसणार आहे फक्त.
मस्तच.
हे बघा, ही बनारस सिल्कमध्ये आहे दीदी. म्हणजे असे डार्क कलर आता कॉमन झालेले आहेत, मग हे लाईट कलरमध्ये आलेलं आहे.
बरोबर.
3000चे फक्त ऑफरला तुम्हाला 1000ला बसणार आहे, ते पण फक्त आपल्या मुलचंद मिलला.
वा, मस्त.
हे बघ,
वाव, सही.
ह्याच्यामध्ये 4 कलर भेटतील तुम्हाला, 4 डिझाईन भेटतील.
अच्छा, डिझाईन पण आहे त्याच्यावर.
3000, हा डिझाईन पण आहे.
वा,
3000चे फक्त ऑफरला 1000 रुपयाला बसणार.
मस्तच आहे.
हे बघा, मुनियार पैठणी 3200चे आहे, तुम्हाला 1200 रुपयाला बसणार.
1200ला.
हा, फक्त 1200 रुपयाला बसणार. हे बघा, पदर पण एकदम रिच दिलेला आहे, पदराला असे गोंडे पण दिलेले आहेत आणि असे ऑल ओव्हर बुट्टी दिलेली आहे
वाव, पदर पण बघा रिच दिलेला. वाव, एकदम सही.
आणि एकदम सॉफ्ट आहे, एकदम सॉफ्ट आहे, लाईट वेट घालण्यासाठी, वजनाला पण हलकी.
हा, एकदम सॉफ्ट आहे साडी. मस्त
हे बघ, हे पण सॉफ्ट सिल्कमध्ये आहे दीदी. 3500ची साडी आहे, पण ऑफरला फक्त 1580 रुपयाला बसणार आहे तुम्हाला.
मस्त.
आणि एकदम नाजूक छोटे काट आहेत,
वाव, हा पण मस्त आहे साडी ही. आणि अशी वाटत नाही 1500ची साडी आहे म्हणून.
खूप सुंदर दीदी, ऑफरमध्ये आलेले आहे आणि ऑफर फक्त आपल्या मुलचंद मिलला भेटणार आहे.
हो, वाटत नाही.
3500ची साडी फक्त 1580 रुपये.
तर हिचा पदर कसा आहे?
पदर पण दाखवते मॅडम तुम्हाला. हे बघा, पदर पण पूर्ण भरलेला आहे.
अरे वा, पूर्ण भरलेला पदर आहे याचा.
हे बघा, भरलेला पदर आहे.
मस्तच.
ब्लाऊज पण खूप छान आहे दीदी, ब्लाऊजला पूर्ण अशी बुट्टी आहे आणि असे छोटे नाजूक काट आहेत.
वाव, साडी खूपच सुंदर आहे.
हे बघा,
मस्तच, एकदम सुंदर.
आणि एकदम सॉफ्ट आहे दीदी,
वाव, एकदम लाईट वेट.
एकदम लाईट वेट साडी. हे बघा, ही पण खूप सुंदर साडी आहे दीदी. 1830ची आहे, तुम्हाला 930ला बसणार आहे,
मस्तच. 1830ची 930.
930ला बसणार.
आणि बुट्टी पण अशी वेगळी आहे याच्यावरची, कॉमन बुट्टी नाही.
हा, वेगळी बुट्टी आहे, म्हणजे असे कॉमन बुट्टी नाही, वेगळं काहीतरी आलेलं आहे.
अरे वा, पदर पण खूप सुंदर आहे याचा.
आणि दीदी याचा ब्लाऊज पण खूप सुंदर आलेला आहे. हे बघा, पूर्ण भरलेला असा ब्लाऊज आलेला आहे अशामध्ये
मस्तच. वाव वाव, खूप सुंदर आहे.
आणि पदर पण खूप छान आहे. हे बघा,
वाव, पदर पण एकदम बघा, एकदम रिच आहे. याच्यात मोर आणि लोटस दोन्ही पण आहे.
हा, आणि याच्यात कलर पण भेटेल दीदी तुम्हाला,
आणि हा पण छान आहे असा कलर, मेहंदी कलर, हा डिफरंट काहीतरी.
कलर वेगळा असा काहीतरी आहे. हा, डिफरंट कलर आहे. हे बघा, ही 3080ची आहे, पण तुम्हाला ऑफरला फक्त 1080ला बसणार आहे साडी.
वाव, सही.
बघा,
वाव, खूप सुंदर. आणि कलर पण छान आहे, सॉफ्ट आहे आणि बॉर्डर पण अशी मस्त.
आणि एकदम सॉफ्ट मध्ये, हिची सिल्कमध्ये आहे दीदी, खूप सुंदर.
इची सिल्क का? ओके, मस्तच.
हे बघ, हे बघा, मुनियार पैठणी दीदी.
मुनियर पैठणी.
ही साडी दीदी 3500ची आहे, तुम्हाला फक्त 1280 रुपयाला बसणार आहे.
वाव
मुनियार पैठणी. हे बघा, याची ऑल ओव्हर बुट्टी येणार मुनियार.
वाव, एकदम मस्त, वेगळी आहे काहीतरी है ना.
हा, वेगळं फॅब्रिकमध्ये दिलेली आहे दीदी आणि एकदम सॉफ्ट आहे मुनियार पैठणी.
आणि बुट्टी पण अशी मुनियारमध्ये ना. हा,
हे बघा, पदर पण एकदम रिच दिलेला आहे आणि एकदम सॉफ्ट आहे.
सॉफ्ट आहे, राईट. मस्तच
आणि दीदी बघा, हे एक नवीन एक पॅटर्न आहे, हे टिश्यू सिल्कमध्ये आहे पण एकदम सॉफ्ट आहे, म्हणजे असं कडक नाही, एकदम सॉफ्ट आहे, एकदम चापून बसणार दीदी.
सॉफ्ट मॅम, म्हणजे चापून चोपून बसते असं घातल्यावरती.
साडी तर बघा तुम्ही, खूप सुंदर साडी. हे बघा,
सही, एकदम सुंदर,
एकदम सुंदर साडी,
मस्तच, खूपच सुंदर साडी आहे. वाव.
एकदम एकदम सॉफ्ट आहे, एकदम लाईट वेट साडी, टिश्यू सिल्कमध्ये.
आणि काय प्राइस आहे ताई याची?
ही दीदी ऑफरमध्ये आहे. ही 4500ची साडी आहे पण आपल्या मुलचंद मिलला फक्त 2430 रुपयाला बसेल.
वाव, 2430.
आणि याचा ब्लाऊज पण खूप सुंदर दिलेला आहे दीदी. हे असा, हे बघा, पूर्ण ब्रॉकेटचा ब्लाऊज दिलेला आहे.
वाव, मस्त. आणि बघा 4500ची आहे, 2430 ला बसेल तुम्हाला.
2430 रुपयाला फक्त मुलचंद मिलला ऑफरला बसणार आहे 2430 रुपयाला.
मस्तच
हे बघ.
मस्तच.
आणि आता सध्या ट्रेंडिंग चालू टिश्यू सिल्कमध्ये लोटस पैठणी, जर सध्या व्हायरल साडी आहे, ट्रेंडिंगमध्ये चालू आहे दीदी.
लोटस पैठणी.
आणि याच्यात कलर पण खूप सुंदर सुंदर कलर आहेत,
आणि ना ह्या कशा आहेत ना, सॉफ्ट पण आहे, चापून चोपून आहे, फॅन्सी प्लस काठपदर दोन्ही पण आहे.
एकदम चापून बसणार, एकदम फॅन्सी, म्हणजे काठपदर पण नाही आणि हे पण नाही, दोन्ही मिक्स फॅन्सी साडी आहे एकदम.
हा, कॉम्बिनेशन आहे दोघींचं.
ही साडी दीदी आहे ना 3500ची आहे, तुम्हाला ऑफरला फक्त 1300 रुपयाला बसणार आहे.
सही, एकदम सुंदर, मस्तच एकदम. आणि पदर पण एकदम रिच आहे बघा याचा.
हे बघा, असं पूर्ण लोटसची डिझाईन दिलेलं आहे आणि बाजूला मुनिया डिझाईन दिलेली आहे.
मुनिया मस्तच.
हे बघा,
आणि कलर पण आहेत ना ह्याच्या?
हा कलर दीदी तुम्हाला 4-5 कलर पण भेटतील याच्यात.
वा, मस्त.
आणि एकदम सॉफ्ट आहे, घातल्यानंतर ना एकदम चोपून बसणार, फुगणार वगैरे नाही अजिबात.
हा घात.
त्यात तुम्हाला 2-3 कलर पण बघायला भेटतील. हे बघा दीदी, हे पण खूप सुंदर पॅटर्न आहे, असं सिल्कमध्ये आहे आणि असं म्हणजे ऑफिस वेअर साडी आहे, त्याला अशी वेगळी काहीतरी डिझाईन दिलेली आहे.
अच्छा,
हे बघा, खूप सुंदर डिझाईन दिलेलं आहे. आणि याच्यात सगळे दीदी इंग्लिश कलर आहेत, असे आपले कॉमन कलर नाही, सगळे इंग्लिश कलर आहेत.
हो का?
हे बघा,
आणि ज्यांना असं ना बुट्टा मोर नकोय त्यांच्यासाठी तर एकदम बेस्ट आहे.
एकदम त्यांच्यासाठी वेगळं काहीतरी.
हा, वेगळं काहीतरी.
हे बघा, असं नवीन काहीतरी वेगळं,
हा, ज्यांना सिल्क पण पाहिजे पण मोर नकोय, असे बुट्टी नकोय.
मोर नकोय, बुट्टी नकोय, त्यांच्यासाठी वेगळी काहीतरी डिझाईन आणि कॉमन नाही, असं वेगळं काहीतरी.
हा, वेगळं काहीतरी.
आणि दीदी ही 3500ची साडी आहे, तुम्हाला फक्त 1580 रुपयाला ऑफरमध्ये बसणार आहे.
वा, एकदम. आणि ह्यावेळेस ना मस्त ऑफर चालू आहे मुलचंद मिलमध्ये बघा तुम्ही.
आता लग्न सराई निमित्त एकदम ऑफर चालू आहे, तर नक्की भेट द्या आपल्या मुलचंद मिलला.
हा, नक्कीच. आणि हे बॉर्डर पण बघा, खूपच सुंदर बॉर्डर आहे.
एकदम बॉर्डर सुंदर आहे बघा.
ह्याच्यात सगळे पेस्टल कलर्स असतात का?
हा पूर्ण पेस्टल कलर आहे दीदी, 4-5 कलर भेटेल तुम्हाला.
वा, मस्तच, एकदम मस्त.
हे बघा जी, हे पण खूप सुंदर आहे, डोला सिल्क मध्येच पण अशी वेगळी काहीतरी डिझाईन, लेहरियामध्ये डिझाईन आहे.
हां,
हे बघा.
म्हणजे लहरिया प्लस डोला सिल्कमध्ये.
हा हे बघा,
वाव, मस्त. आणि पूर्ण अशी साडी असली ना याच्यावर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पण खूप सुंदर दिसते.
पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी. आणि ही दीदी ऑफर मध्येच आहे. 3380 ची साडी आहे, फक्त मुलचंद मिलला आपल्या 1380 रुपयाला बसणार आहे.
वाव, मस्तच.
हे बघ.
हे बघा, आणि लग्नाची खरेदी ना नक्कीच मुलचंद मिलमधून करा. एवढी ऑफर तुम्हाला दुसऱ्या कोणत्या शॉपला नाही मिळणार. खूपच छान छान ऑफर आलेले आहे त्यांच्या सध्या.
ओके, का अजून घेऊ वेगळं काहीतरी, म्हणजे चेक्स मध्ये आलेले आहे साडी आणि ऑफर मध्ये आलेले आहे दीदी. ही 3500ची साडी आहे, पण आपल्या मुलचंद मिलला फक्त 1100 रुपयाला बसणार आहे.
वा,
एकदम चेक्स बॉर्डर मध्ये हिरकल. हे बघा, ही अशी ब्लॅक बॉर्डर येणार आहे आणि पूर्ण चेक्स मध्ये साडी अशी येणार आहे.
इरकल सारखीच ना.
हा, खूप सुंदर आहे, असं वेगळं काहीतरी पॅटर्न, म्हणजे आता बुट्टी वगैरे सगळे कॉमन बोलतात, मग वेगळं काहीतरी खूप सुंदर आहे.
हां,
घातल्यानंतर एकदम सॉफ्ट बसते ती साडी.
मस्तच.
हे बघा, कलर पण जे तुम्हाला 4-5 कलर आहेत, लाईट डार्क दोन्ही पण कलर भेटून जातील.
आणि कलर पण छान आहे, ब्राईट. ओके.
आणि आता दीदी कसं पैठणी म्हणजे सगळे लोक पैठणी बोलतात, कॉमन झाले कॉमन. आणि आता ट्रेंडिंग साडी म्हणजे आरी वर्क ब्लाउज, मग आपल्यामध्ये मुलचंद मिलमध्ये हे बघा, एकदम ही साऊथ इंडियन साडी आहे आणि त्याला असं आरीवर्कचं ब्लाउज बनवलेलं आहे. हे बघा, पूर्ण हँडवर्कचं आरीवर्क आहे.
वा,
हे बघा, खूप हा पूर्ण सुंदर आहे.
हँडवर्कमध्ये ना. वाव, मस्त.
हे बघा, पूर्ण हँडवर्कचं आहे, म्हणजे असं कॉमन आहे आणि सगळे इंग्लिश कलर आहेत लाईट शेडमध्ये, म्हणजे पैठणी वगैरे डार्क कलर आता सध्या कॉमन झालेला आहे, त्यामुळे हे असं वेगळं काहीतरी इंग्लिश कलरमध्ये खूप सुंदर आहे. आणि दीदी ही ऑफरमध्ये आहे साडी. ही म्हणजे 3880 ची साडी आहे, पण आपल्या मुलचंद मिलमध्ये फक्त 1830 रुपयाला बसणार आहे.
ओके, 1830ला.
हा, 1830 रुपयाला बसणार आहे फक्त.
मस्त. पूर्ण साडी अशी असणार आहे ना.
पूर्ण साडी ऑल ओव्हर अशी आहे, एकदम साऊथ इंडियन मध्ये पूर्ण अशी.
वाव, आणि हे पॅटर्न खूप चालतात आता.
आणि असं, आणि दीदी मेन म्हणजे याला 2 ब्लाऊज दिलेले आहेत. हे कसं म्हणजे एखाद्याला कोणाला आरीवर्क आवडत नाही, त्यामुळे असा प्लेन ब्लाऊज पण दिलेला आहे आणि असा आरीवर्क पण ब्लाऊज दिलेला आहे.
अरे वा, मस्त. हां,
आणि फक्त कितीला दीदी? 1830 रुपयाला.
1830 रुपयाला.
हे बघा, साडीला पूर्ण हँडवर्कचा आरीवर्क दिलेला आहे.
मस्तच.
हे बघा,
वाव, एकदम सुंदर.
फक्त 1830 ला ऑफरमध्ये. आणि आता दीदी लग्न सराई आले, मग वरमाईसाठी नको का काहीतरी वेगळं, म्हणून हे मुलचंद मिलमध्ये बघा ऑफरला आलेलं आहे.
नक्कीच. वाव,
असे
मस्त,
खूप सुंदर साडी आहे दीदी, आणि असं पदर वगैरे पण एकदम रिच आहे. हे बघा, रजवाडी पॅटर्न मध्ये.
खूपच सुंदर आहे. रजवाडी पॅटर्न.
ह्याच्यामध्ये पण दीदी तुम्हाला 4-5 कलर, लाईट डार्क दोन्ही पण कलर भेटणार.
मस्तच.
हे बघा, खूप सुंदर साडी आहे.
वाव, हे बघा, इतकी सुंदर साडी आहे ना, खूपच सुंदर कॉम्बिनेशन तर खूपच छान आहे याचं.
हे बघा, हे पण एकदम साऊथ इंडियन मध्ये आहे आणि असं पूर्ण लेस दिलेली आहे दीदी त्याला अशी.
अशी मण्यांची लेस दिलेली आहे.
ओके.
4600ची साडी आहे, पण आपल्या मुलचंद मिलला फक्त 2600 रुपयाला बसणार आहे.
वाव, फक्त 2600ला.
फक्त 2600 रुपयाला. एकदम साऊथ इंडियनमध्ये आहे. ह्याच्यात पण तुम्हाला 3-4 कलर भेटून जातील. आता हळदीसाठी, लग्नात नवरीसाठी हळदीसाठी वेगळं काहीतरी नको का? हे बघा, खूप सुंदर आहे. असं म्हणजे असं त्याला कॉन्ट्रास्ट, ग्रीन कॉन्ट्रास्ट दिलेला आहे आणि असं येल्लो मध्ये.
ग्रीन आणि येलो कॉम्बिनेशन आहे ना हा?
हा, हे बघा, खूप सुंदर. आणि पदराला पण एकदम रिच डिझाईन दिलेले आहे.
अरे वा, खूपच सुंदर आहे. हा, सिरोस्की वर्क आहे का याच्यावर?
खूप सुंदर आहे. हा, पूर्ण सिरोस्की वर्क दिलेलं आहे तिथे आणि कापड पण एकदम सॉफ्ट आहे.
हो ना. हा, खूपच सुंदर साडी, सॉफ्ट आहे,
आता हळदीसाठी, नवरींसाठी किंवा घालण्यासाठी खूप छान आहे.
मस्त अशी. हा,
हे बघा,
हा पण बघा एकदम, हा पण रजवाडी पॅटर्न आहे.
हा राजवाडी पॅटर्न मध्ये आहे दीदी. खूप सुंदर साडी आहे. हे बघा, आणि एकदम सॉफ्ट आहे. पदर पण खूप सुंदर दिलेला आहे दीदीला, एकदम रिच पदर दिलेला आहे आणि त्याच्यावर पूर्ण सिरोस्की वर्क दिलेला आहे.
खूपच सुंदर आहे ही साडी.
पूर्ण सिरोस्की वर्क दिलेला आहे.
ते असे एलिफंट आहे त्याच्यावरती.
ही 4980ची साडी आहे, पण आपल्या मुलचंद मिलमध्ये फक्त 2980 रुपयाला बसणार आहे.
मस्तच, खूपच सुंदर, एकदम सही.
आणि ब्लाऊज पण दीदी त्याला रजवाडीमध्ये ना असं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज दिलेला आहे. खूप सुंदर ब्लाऊज पण दिलेला
वा, ब्लाऊज पण खूप सुंदर आहे असं. आणि ना रेंजच्या मानाने काहीच नाही साडी.
आहे, एकदम सुंदर. आणि कापड पण आहे आणि एकदम प्युअर सिल्क मध्ये आहे.
अच्छा, ही प्युअर सिल्कमध्ये
हा, प्युअर सिल्क मध्ये आहे. हे बघा,
मस्तच, एकदम सुंदर.
हे बघा, हे बघा, हे पण खूप सुंदर आहे दीदी. ही दीदी साडी आहे ना 3500ची आहे, पण आपल्या मुलचंद मिलमध्ये फक्त 1380 रुपयाला बसणार आहे. लग्नामध्ये कलवऱ्यांसाठी वेगळं काहीतरी पॅटर्न.
1300. हा, वेगळं काहीतरी.
हे बघ, 1380 रुपयाला, फक्त ऑफरला 1380 रुपयाला.
1380 ना?
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला 4-5 कलर भेटून जातील, 4-5 डिझाईन भेटून जातील. कुठली दीदी? ठीक आहे,
हा, हो का?
हे बघा दीदी, हे पण एकदम साऊथ इंडियन मध्ये आहे. ह्याला पण दीदी असं कॉन्ट्रास्ट एक ब्लाऊज दिलेला आहे.
हा,
हे बघा, हे असा पूर्ण डिझाईनचा ब्लाऊज दिलेला आहे, पूर्ण स्टोन वर्क मध्ये.
वा, बॉर्डर खूप छान आहे याची.
आणि दीदी ह्याच्यामध्ये दोन पॅटर्न आहेत. एकाला असं अशामध्ये ब्लाऊज दिलेला आहे आणि दुसरा पॅटर्न आहे त्याला एक कॉन्ट्रास्ट मध्ये पण दिलेला आहे आणि एक सिम्पल पण दिलेला आहे.
म्हणजे दोन्ही पॅटर्न मध्ये ब्लाऊज आहे त्याच्याकडे.
हा, दोन्ही पॅटर्न मिक्स दिलेले आहेत, म्हणजे दोन ब्लाऊज दिलेले आहेत त्याला.
ओके. वा,
हे बघा, आणि हे बघा दीदी, आता नवरीसाठी वेगळं काहीतरी.
एक मिनिट.
हे बघा, पूर्ण असं वेगळं काहीतरी पॅटर्न आहे.
वाव,
ह्याला पूर्ण असं डिझाईन पण दिलेले आहे स्टोन वर्क मध्ये.
अशामध्ये हे बघा,
अरे वा, हा पदर बघा तुम्ही आणि किती सुंदर पदर आहे.
एकदम नवरा नवरी असे असतात ना, ते डोलीची पूर्ण डिझाईन दिलेली आहे त्याला आणि पूर्ण असं स्टोन वर्कची लेस दिलेली आहे.
आणि ह्यात कलर पण आहेत का ग?
दीदी याच्यात पण तुम्हाला 4-5 कलर भेटतील.
वा,
आणि ही दीदी ऑफरमध्ये साडी आहे, ही 4700ची साडी आहे, फक्त मुलचंद मिलमध्ये 2700 रुपयाला बसणार तुम्हाला.
सही, एकदम सुंदर. 2700 म्हणजे काहीच प्राइस नाही आहे.
एकदम ऑफरमध्ये आहे दीदी. आता लग्न सराई निमित्त ऑफर चालले आहेत ना, ऑफरमध्ये 4700ची साडी फक्त मुलचंद मिलला 2700 रुपयाला.
मस्तच.
हे बघा, आणि एकदम सॉफ्ट आहे, मध्ये डिझाईन वेगळ्या पण भेटतील तुम्हाला, इथे तुम्हाला कलर डिझाईन वेगळे वेगळे भेटून जातील.
वाव, सही.
हे बघा, ही दीदी 3500ची साडी आहे, पण आपल्या मुलचंद मिलला फक्त ऑफरला 1500 रुपयाला बसणार आहे.
सही, एकदम सुंदर.
खूप सुंदर साडी आहे आणि त्याच्यावर पूर्ण सिरस्की वर्क दिलेलं आहे. हे बघा, पदराला पण पूर्ण सिरस्की वर्क दिलेलं आहे
वाव, मस्त.
आणि ऑफरमध्ये आहे दीदी. 3500ची साडी आपल्या मुलचंद मिलला फक्त 1500 रुपयाला.
वाव, मस्तच,
खूप सुंदर आहे आणि एकदम सॉफ्ट सिल्क आहे.
एकदम छान.
हे बघा, हे पण दीदी असं बनारस सिल्कमध्ये अशी वेगळी डिझाईन दिलेली आहे. 3500ची साडी आहे, आपल्या मुलचंद मिलला फक्त 1430 रुपयाला बसणार आहे.
सही, गोल्डन शेडमध्ये.
गोल्डन शेडमध्ये. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला 4-5 डिझाईन 4-5 कलर भेटून जातील.
ओके,
हे दाखवू का?
आता हे महाशिवरात्री निमित्त पण बरेच जण हे घालतात.
हां हां दीदी हे बघा, आता महाशिवरात्री निमित्त म्हणजे असं ऑफ व्हाईट कलरमध्ये आलेलं आहे, पिंक कॉन्ट्रास्ट दिलेला आहे. 4500ची साडी आहे, आपल्या मुलचंद मिलला फक्त 2180 रुपयाला बसणार आहे.
वा,
पदर वगैरे पण एकदम रिच दिलेला आहे दीदी त्याला, आता महाशिवरात्री निमित्त.
2180 फक्त.
हा 2180.
खूप सुंदर साडी आहे. ह्या रेंजमध्ये तुम्हाला नाही मिळणार दुसरीकडे.
हे बघ, महाशिवरात्री निमित्त.
2180, मस्तच.
आणि ब्लाऊज पण खूप सुंदर दिलेला आहे दीदी. हे बघा, हे बघा,
वाव, सही, कॉन्ट्रास्ट मध्ये एकदम सुंदर लुक, मस्तच
एकदम कॉन्ट्रास्ट ब्लाऊज दिलेला आहे. वारी निमित्त व्हाईट मध्ये नवीन कलेक्शन आलेलं आहे, ते दाखवते. हे बघा, माहेश्वरी सिल्क मध्ये आहे, 3200ची साडी आहे, आपल्या मुलचंद मिलला फक्त 1200 रुपयाला बसणार आहे.
मस्तच,
हे बघा,
एकदम सुंदर,
हे बघा, पदर पण एकदम रिच दिलेला आहे त्याला गोल्डन शेड मध्ये.
गोल्डन शेड मध्ये ना.
हे गोल्डन शेड मध्ये आहे आणि हे सिल्वर शेड मध्ये, दोन्ही पॅटर्न मध्ये आहे.
ओके, दोन्ही पॅटर्न मध्ये आहेत. ओके,
ही पण 3200ची 1200 रुपयाला बसणार आहे, माहेश्वरी सिल्क मध्येच आहे, कॉटन सिल्क.
माहेश्वरी सिल्क मध्ये.
हे बघा,
मस्तच.
हे बघा, असं हे सॉफ्ट सिल्कमध्ये आहे. 3000ची साडी आहे, पण आपल्याला ऑफरमध्ये महाशिवरात्री निमित्त 1000 रुपयाला बसणार आहे.
फक्त 1000ला.
1000ला ऑफरमध्ये.
वा, छान आहे एकदम गोल्डन शेडमध्ये आणि एकदम सुंदर आहे.
गोल्डन शेडमध्ये. हे बघा, हे पण बनारस सिल्कमध्ये आहे दीदी, 1150 रुपये फक्त.
ही पण छान आहे ग्रीन शेडमध्ये ना, हा पण कॉम्बिनेशन पण एकदम मस्त आहे.
ग्रीन शेडमध्ये कॉम्बिनेशन वेगळे, रेड, गोल्डन शेड, सगळ्या सगळ्या कॉम्बिनेशनमध्ये तुम्हाला भेटून जाईल.
हा
व्हाईटमध्ये महाशिवरात्री निमित्त व्हरायटी. हे बघा, हे पण बघा, खूप सुंदर आहे.
मस्तच.
असे छोटी बॉर्डर दिलेली आहे त्याला.
माहेश्वरी सिल्कमध्ये ना, मस्तच एकदम छान.
3500ची साडी 1100 रुपयाला. एकदम सुंदर साडी. हे बघा, किती छान साडी.
वा,
4000ची फक्त 2080ला.
ओके, 2080ला फक्त.
2080ला. आणि पूर्ण सिरोस्की वर्क दिलेलं आहे.
मस्त आहे. आणि अशी पॅटर्न पण एकदम छान आहे, असं रजवाडी पॅटर्न मध्ये.
एकदम रजवाडीमध्ये आहे. हा, हे बघा,
वाव,
याच्यात असं ग्रीन कॉन्ट्रास्ट दिलेलं आहे आणि हे दुसरं पिंक कॉन्ट्रास्ट पण दिलेलं आहे.
हा एकदम सुंदर साडी आहे.
हे बघा, हे बघा,
वाव, एकदम सुंदर बघा पिंक कॉन्ट्रास्ट मध्ये.
हे बघा, ही असे येलो बघितले, त्याच्यामध्ये महाशिवरात्रीमध्ये तुम्हाला ऑफ व्हाईट कलर पाहिजे असेल तरी पण आहे.
ही जी आपण आता येलो बघितली होती, राईट? हा, व्हाईट
ह्याला गाजरी कलरचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे आणि पूर्ण अशी व्हाईट कलरची साडी दिलेली आहे.
कलरची.
हे बघा, खूप सुंदर वाटणार दिदी. हा ब्लाऊज पण दिलेला आहे, हा पदर.
वाव, खूपच सुंदर आहे, मस्तच एकदम मस्त. आणि याची प्राइस किती जाते?
ही जी का दीदी सांगते तुम्हाला, ही दीदी 4900ची आहे, पण आपल्या मुलचंद मिलला फक्त 2900ला बसणार आहे.
मस्त, 2900,
हे साडी बघा.
एकदम मस्त.